Ahmedabad येथे झालेली plane crash आपल्याला सांगून जाते की आयुष्याचा अंत हा कोणत्याही क्षणी होऊ शकतो.
Ahmedabad येथे झालेली plane crash आपल्याला सांगून जाते की आयुष्याचा अंत हा कोणत्याही क्षणी होऊ शकतो.
प्लेनमध्ये लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत दोनशे बेचाळीस लोकांचा मृत्यू झाला.
प्लेनमध्ये लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत दोनशे बेचाळीस लोकांचा मृत्यू झाला.
खरंच खूप दुःखद घटना आहे, पण ही घटना आपल्याला काय सांगून जाते?
खरंच खूप दुःखद घटना आहे. पण ही घटना आपल्याला काय सांगून जाते?
जसा जन्म झाला तसा मृत्यू पण होणारच, पण प्रत्येकाचा जगण्याचा कालावधी वेगळा.
जसा जन्म झाला तसा मृत्यू पण होणारच. प्रत्येकाचा जगण्याचा कालावधी वेगळा.
आज देशामध्ये जन्माला आल्यानंतर कित्येक मुलं मृत्यू पावतात, जी फक्त पाच ते दहा सेकंदाचे आयुष्य जगतात, तर कित्येक जण आपलं आयुष्य सत्तर, ऐंशी, नव्वद वर्ष जगतात.
आज देशामध्ये जन्माला आल्यानंतर कित्येक मुलं मृत्यू पावतात, जी पाच ते दहा सेकंदाचे आयुष्य जगतात. कित्येक जण आपलं आयुष्य सत्तर, ऐंशी, नव्वद वर्ष जगतात.
आपला जन्म आणि मृत्यू नशिबाचा खेळ आहे, पण या घटनेने आपल्याला नशीब ही गोष्ट आठवते, ती म्हणजे प्लेनमध्ये वाचलेल्या रमेश कुमारमुळे, ज्या दोनशे बेचाळीस लोकांचा मृत्यू होतो आणि फक्त एकटाच वाचतो.
आपला जन्म आणि मृत्यू नशिबाचा खेळ आहे, पण या घटनेने आपल्याला नशीब ही गोष्ट आठवते, प्लेनमध्ये वाचलेल्या रमेश कुमारमुळे, ज्या दोनशे बेचाळीस लोकांचा मृत्यू होतो आणि फक्त एकटाच वाचतो.
काहींना वाटतील की त्याचे प्रयत्न होते, पण हा त्याच्या प्रयत्नांबरोबरच त्याचे नशीबही होते, कारण दोनशे त्रेचाळीस लोकांमध्ये त्यालाच इमर्जन्सी एक्झिट दरवाजाजवळ सीट मिळते, हे त्याचे नशीबच होते, म्हणूनच तो वाचू शकला.
काहींना वाटते की त्याचे प्रयत्न होते, पण हा त्याच्या प्रयत्नांबरोबरच त्याचे नशीबही होते. कारण दोनशे त्रेचाळीस लोकांमध्ये त्यालाच इमर्जन्सी एक्झिट दरवाजाजवळ सीट मिळते हे त्याचे नशीबच होते, म्हणूनच तो वाचू शकला.
जर तो दुसऱ्या कोणत्याही सीटवर असता तर त्याचे प्रयत्न कामी आले असते का?
जर तो दुसऱ्या कोणत्याही सीटवर असता तर त्याचे प्रयत्न कामी आले असते का?
हा, तिथे कोणीच प्रयत्न केला नसेल का वाचण्याचा?
कोणीच प्रयत्न केला नसेल का वाचण्याचा?
या घटनेने नशीब या गोष्टीचे अस्तित्व दाखवून दिले आहे.
या घटनेने नशीब या गोष्टीचे अस्तित्व दाखवून दिले आहे.
या घटनेतून दिसून येते, जर तुमचं आयुष्य साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद वर्षाचे असेल तर ते तुम्हाला मिळणारच, पण ते तुम्ही कसे जगता हे महत्त्वाचं आहे.
या घटनेतून दिसून येते, जर तुमचं आयुष्य साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद वर्षाचे असेल तर ते तुम्हाला मिळणारच, पण ते तुम्ही कसे जगता हे महत्त्वाचं आहे.
आपण आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण जगलो का?
आपण आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण जगलो का?
जीवनात आनंदच नव्हे तर दुःख, शांती, समाधान, संघर्ष या प्रत्येक क्षणाचा कमी का होईना पण लाभ घेतला का?
आनंदच नव्हे तर शांती, समाधान, संघर्ष या प्रत्येक क्षणाचा कमी का होईना पण लाभ घेतला का?
जन्माला आला आणि आयुष्यभर आनंदीच राहिला असं होत नसतं.
जन्माला आला, आयुष्यभर आनंदीच राहिला असं होत नसतं.
आनंदाबरोबरच दुःख, संघर्ष हेही जीवनाचे घटक आहेत.
आनंदाबरोबरच दुःख, संघर्ष हेही जीवनाचे घटक आहेत.
काही जण राहू शकतात आनंदी, पण काहींच्या आयुष्यात संघर्ष, दुःख, त्रास, वेदना खूप असतात.
काही जण राहू शकतात आनंदी, पण काहींच्या आयुष्यात संघर्ष, दुःख, त्रास, वेदना खूप असतात.
म्हणून आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करा.
म्हणून आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करा.
आवडीच्या कामामध्ये त्रास, वेदना होत नाही.
आवडीच्या कामामध्ये त्रास, वेदना होत नाही.
आयुष्य असं जगा की आपल्या आयुष्याची एक स्टोरी असावी, संघर्षमय, प्रेरणादायी, रोमॅन्टिक.
आयुष्य असं जगा आपल्या आयुष्याची स्टोरी असावी, संघर्षमय, प्रेरणादायी, रोमॅन्टिक, यालाच आयुष्य म्हणतात.
यालाच आयुष्य म्हणतात. ते कितीही वर्षाचं असो.
ते कितीही वर्षाचं असो.
Ahmedabad येथे झालेली घटना ही दुर्दैवी होती, पण यामध्ये चूक ही कोणाची तर असू शकते.
Ahmedabad येथे झालेली घटना ही दुर्दैवी होती, पण यामध्ये चूक ही कोणाची तर असू शकते.
अशीच चूक आपण आपल्या आयुष्यात करतो.
अशीच चूक आपण आपल्या आयुष्यात
आणि आपल्या आयुष्याचे रंगच बदलतात.
आणि आपल्या आयुष्याचे रंगच बदलतात.
म्हणून प्रवास करताना सतर्क राहा.
म्हणून प्रवास करताना सतर्क राहा.
आपली एक चूक, आपला एक अपघात आपला आयुष्य उद्ध्वस्त करतो, जे देशामध्ये दररोज दररोज हजारोच्या संख्येमध्ये होत आहेत.
एक अपघात आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो, जे देशामध्ये दररोज दररोज हजारोच्या संख्येमध्ये होत आहेत.
आपण वाहन चालवताना शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करून सतर्क होऊन वाहन चालवावे आणि इथेही नशीब येतेच राव.
आपण वाहन चालवताना शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करून सतर्क होऊन वाहन चालवावे. आणि इथेही नशीब येतेच राव.
आपण कितीही नियम पाळू, आपण कितीही सतर्क राहू, दुसरा कोण कधी कसा येईल, आपल्याला कसा उडवेल सांगता येत नाही.
आपण कितीही नियम पाळू, आपण कितीही सतर्क राहू, दुसरा कोण कधी कसा येईल, आपल्याला कसा उडवेल सांगता येत नाही.
चूक कोणाची तरी आणि भोगावी लागते कोणाला तरी.
चूक कोणाची तरी आणि भोगावी लागते कोणाला तरी.
असो, आपण आयुष्य किती वर्ष जगलो हे महत्त्वाचं नाही मित्रा.
असो, पण आयुष्य किती वर्ष जगलो हे.